नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका हळद प्लॉटला भेट द्यायला आलो. आजचा जो दिनांक आहे 10 सप्टेंबर 2024. या तारखेला आपण एका शेतकऱ्याच्या हळद प्लॉटवर आलो. आपण पहिले शेतकऱ्याचा परिचय घेऊया. आपलं नाव सांगा.
आपलं नाव श्रीनाथ संतोषराव चव्हाण, गाव गोरलेगाव,
तालुका आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
हदगाव. 9325696490.
शेतकरी बंधूंनो, सध्या सुखकर्ता जेवढ्या आपण प्लॉटला व्हिजिट करत आहे त्या प्लॉटवर सध्याची जे रोगाची परिस्थिती आहे किंवा जे हळद प्लॉटवर प्रॉब्लेम आहे याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आता सध्याचा जर वातावरणाचा विचार केला तर मागील काही दिवसामध्ये 15 दिवसा भरपूर आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट म्हणल्यासारखं अतिशय जास्त प्रमाणामध्ये उष्णता होती आणि लगेचच असा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे भरपूर असा पाऊस झाला. यामुळे हळद पिकावर बऱ्यापैकी याचे हळद पीक आपले ट्रेसमध्ये गेले. त्याचे दुष्परिणाम म्हणून शेतकरी बंधूंनो, आपल्याला जो जनरली सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम आता सध्या दिसून येत आहे म्हणजे हळद पिकातून पोंगे निघणे, कमी निघणे. आता हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा हळद पिकातून पोंगा किती सुंदर आले. हे बघा, हा पोंगा पण हे बघा किती सुंदर आला. हा पोंगा निघण्याचं प्रमाण बघा, हे हे बघा. आता हे असं जे पोंग्याचं जे प्रमाण आहे, आता नवीन जे आपण हळद प्लॉटला व्हिजिट करतो त्यामधून पोंगे निघण्याचं प्रमाण थांबले. बघा बघा, आता हे झाडाचं पान केवढं झाले आणि याच्यातून हे पोंग्या निघायचं थांबून राहिले. बघा हे हे बघा, हे हे असे जे झाडं आहेत आता आता हे असे त्याच्यातून जे पोंगा आपण याला जे नरसाळ म्हणतो, हे जर निघणार जर गेले तर याचा वाढीवर परिणाम होतो. तर हे पोंगे निघायचं जे मुख्य कारण आहे याच्यावर थोडीशी आपण चर्चा करू. तर शेतकरी बंधूंनो, हा प्रॉब्लेम जनरली सर्वात जास्त फुटव्याच्या अवस्थेमध्ये येत असतो. याचं कारण म्हणजे एखाद्या जागी आपले फुटवे चार झाडं होते आणि त्यावेळी शेतकरी योग्य असं पोषण फुटव्याला देत नाही. मग काय करते, झाड जे मातृकुंद आहे आपला, तो मातृकुंदाला अन्नद्रव्याचं पोषण कमी करतो आणि फुटव्यावर जास्त अन्नद्रव्याचं पोषण देण्याचा प्रयत्न करते आणि मग ते नवीन पानाची त्याच्यामधून निर्मिती होत नाही. हा एक त्याच्या मागला मुख्य कारण आहे. तसंच जे फुटव्याच्या अवस्थेमध्ये जनरली जर जास्तीत जास्त उष्णता जर राहिली त्यावेळेस बी झाडाला योग्य असं अन्नद्रव्याचा अपटेक करता येत नाही, कारण अतिउष्णतेसुद्धा झाडाला अन्नद्रव्य घेणं थोडंसं कठीण जाते. त्यावेळेसही समजा त्या झाडाला अन्नद्रव्य कमी पडत असल्यामुळं पीक आपले येणारे नरसाळे थांबत असतात, पोंगे यायला थांबतात. किंवा फुटव्याच्याच अवस्थेमध्ये अति जर पाऊस झाला समजा तरी हा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण जास्त जमिनीमध्ये ओलावा झाला तरी पिकाला अन्नद्रव्य घेता येत नाहीत. त्यामुळे आपल्याला याच्यावर थोडंसं प्रॉब्लेम नरसाळे निघायला येऊ शकतो. त्याच्या अनेक एक कारण जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकाला हुमणी लागलेली असते किंवा त्यांच्या मुळ्या सडून गेलेल्या असतात, कणसड लागलेली असते. यामुळे जमिनीतून जे अन्नद्रव्याचा अपटेक आहे त्या योग्य अशा पद्धतीने होत नाही आणि योग्य पोषण झाडाला मिळालं नसल्यामुळं नरसाळे येण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आणखी कारण जर सांगत असलं तर शेतकरी मित्रांनो, फुटव्याच्या अवस्थेमध्ये दरवर्षी आपण जेवढे पण प्लॉट व्हिजिट करतो त्या पिरियडमध्ये झाडामध्ये झिंक आणि सल्फरची मोठ्या प्रमाणात कमतरता येते. आता झाडामध्ये झिंक जर कमतरता जर आली तर पिका बुरशीला बळी पडणं हा प्रॉब्लेम वाढतो.
झाडामध्ये जे आपण एन्झाईम्स म्हणतो किंवा संजीवक म्हणतो, याची निर्मिती थोडक्यात सांगायचं म्हणजे टॉनिक ज्याला म्हणतो आपण, ते झाडाच्या वाढीसाठी जे आवश्यक घटक असतात याची निर्मिती थांबते आणि नवीन पानाची निर्मिती होत नाही. आणि सल्फरच्या कमतरतेमुळे काय होते, जमिनीतून जो फॉस्फरस आहे तो फॉस्फरस असा वहन होत नाही, त्याचं चयापचय क्रिया मंद होते किंवा त्याची वहनाची स्पीड कमी होते. आणि सूर्यप्रकाशामध्ये जे झाड आपली ऊर्जा तयार करत असते, प्रकाश संश्लेषण क्रिया ज्याला आपण म्हणतो, चयापचय क्रिया, याच्यावर परिणाम होतो आणि आपल्या झाडावर याचे वाढीवर याचा परिणाम होतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये थोडक्यामध्ये फुटव्याच्या अवस्थेमध्ये सल्फर, झिंक व आता सध्या तरी बऱ्या प्लॉटवर हा सेम प्रॉब्लेम आहे, थोडा ना कमी नाही जास्त असा प्रॉब्लेम आहे. सर्वांना झिंक आणि सल्फरची कमतरता येते, तर सर्वांनी त्या शेतकऱ्यांनी जराशी मेंटेन करायचं. आपल्या पिकाच्या मुळ्या कशा आहेत हे पाहून घ्या. आता जो वातावरणातला सध्याचा जो ट्रेस आहे याचा विचार करून सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की, कारण असं जर वातावरण राहिलं किंवा असं पोंगे निघण्याचं जर प्रमाण कमी राहिलं, हळद पिकावर पिवळेपणा राहिला, कारण जमिनीतून न्यूट्रिशनचा अपटेक व्यवस्थित होत नाही. बरेच शेतकरी फुटव्याच्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्ये काय लागतात याच्याकडे भर देत नाहीत. फक्त फुटवे का नाही येतील याच्यावरच जास्त भर असतो, पण फुटवे येऊन फुटव्याचं पोषण कसं होईल याच्याकडे भर देत नाहीत आणि मग त्यांचा उत्पादनावर परिणाम होतो. एका जागी 4-5 फुटवे येतात पण उत्पादन होत नाही. हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मातृकंदाची सुद्धा काळजी घ्या आणि फुटव्याची काळजी घ्या, त्या अवस्थेत त्याला योग्य पोषण द्या. याच्या परिणामासाठी आता समजा शेतकरी मित्रांना जर अर्जंटली आता असा प्रॉब्लेम झाला तर याच्यावर एक उपाययोजना म्हणून ताबडतोब एक शेतकरी मित्रांनी जर फवारणी घेतली, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो चिलिटेड फॉर्ममधला आपलं जे झिंक असते त्याचं प्रति लिटर 1 ग्राम असं प्रमाण घ्या. सोबतच चिलिटेड कॅल्शियम त्याचं सुद्धा प्रमाण प्रति लिटर 1 ग्राम घ्या. सोबत प्रति लिटर 1 ग्राम बोरॉन, म्हणजे 20 लिटरच्या पंपाला चिलिटेड कॅल्शियम 20 ग्राम, चिलिटेड झिंक 20 ग्राम आणि आपलं बोरॉन जे असते 20 टक्केचे ते 20 ग्राम घ्या. सोबत एखादं जर तुम्हाला चांगलं अमिनो बेस म्हणा किंवा कार्बोहायड्रेट्स म्हणा, म्हणजे एखादं टॉनिक जर वापरता आलं तर आणि चांगलं. याची जर तुम्ही लगेच फवारणी घेतली तर झाडामध्ये जे आता सेल डिव्हिजन थांबले, म्हणजे पोंगा निघायचे जे प्रमाण थांबले आणि बुरशीचे जे प्रमाण वाढले, याच्यावर ताबडतोब आपल्याला कंट्रोल करता येईल आणि आपल्याला जे पोंगे थांबले त्याच्या लवकर लवकर वाढ होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत एखादं बुरशीनाशक स्पर्शजन्य वापरा होईल तेवढं आणि आजच्या स्प्रे करून घ्या, ज्याच्यामध्ये M45 असं बुरशीनाशक घ्या किंवा पॉलिरामसारखं घ्या किंवा अंट्राकॉलसारखं घ्या. ब्ल्यू कॉपर याच्यासोबत वापरू नका, याची काळजी घ्या. सर्व शेतकरी मित्रांना आपण एक संदेश देऊ इच्छितो की आता फुटव्याची अवस्था म्हणजे पीक अतिशय नाजूक अवस्थेत आहे. आता पिकाला पोषण कोण्याच पद्धतीने कमी पडणार नाही, म्हणजे मुळ्या खराब होऊन, अति पाऊस होऊन, अति उष्णता होऊन आणि आपल्या अन्नद्रव्याच्या चुकीच्या पद्धतीने देऊन असं त्याचं पोषण थांबणार नाही. याची काळजी घेऊन आपले पीक कसं लवकरात लवकर उत्पादनाच्या दृष्टिकोनातून वाढ करेल याविषयी सर्वांनी काळजी घ्यायची. धन्यवाद.